Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
तुमच्याकडे आहे.
सर, ऐकून घ्या सर. सर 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 तसं नाही सर. सर तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण. सर ऐका, ऐका, आपली परवानगी आहे, मी मान्य करतो सर.
सांग सांग, हे परवानगी आहे इथं सांगा, परवानगी थांब रे, थांब रे.
सर मला बोलू द्या सर. सर सर मला बोलू द्या ना.
परवानगी कोणाची आहे?
सर आपली परवानगी आहे सर, सदर परवानगी सर आपली परवानगी आतापर्यंत होती, परंतु आता काय झालेलं आहे, माझं म्हणणं तर ऐकून घ्या सर, माझं म्हणणं ऐकून घ्या सर.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी रद्द कशी झाली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
सर सर
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
सर ते कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे. नाही सर, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही, आम्ही कोणत्याही पक्षाचे सर, कायदा मान्य आहे, धक्के नाही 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 मी सरकारी अधिकारी आहे.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का? कायदा मान पाय लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
नाही नाही सर, अजिबात नाही. आपण लोक आपण आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
हे परवानगी आहे, हे रद्द झाली तर पत्र दाखवा. तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे.
सर सर
तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा, मी आपल्याला समजावून, आपण जरा शांत व्हा, मी समजावून सांगतो साहेब आपल्याला.
तुम्ही काय शांत व्हायचं? ढुंगणावर लाता तुम्ही कायदा तोडताय पाहिजे पाय. तुम्ही गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
सर आपण शांत व्हा सर, आपण शांत व्हा.
अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
सर आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत, आपण यापूर्वी आंदोलनात मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब सर सर आपण दोन मिनिटं ऐका साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना. किती कायदा कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका, मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर.
कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
सर आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण नाही, पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
पाणी तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला? मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
भाऊ आपण माझं मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ, कोणाचाही धंदा नाही साहेब, नाही ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या, मी सांगतो आपल्याला साहेब.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे? कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब. तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही. तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ भाऊ ऐकून घ्या, जे काय आहे ते सुरक्षेच्या
लहान्याचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
भाऊ ऐकून घ्या
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या, सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
भाऊ, चोवीस तासाच्या आतमध्ये माननीय
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना.
भाऊ, माझं म्हणणं ऐकून घ्या. चोवीस तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे, तर आमची नाही का दादा?
सभा हा
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना.
भाऊ, सभा हा
आम्ही परवानगी घेतली ना रितसर. अठरा तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे दादा, मान्य आहे
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो. शिंदे साहेब, कायदा नका तोडू हो.
भाऊ. भाऊ, आम्ही कायदा तोडत नाही.
किती बदलीच होऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ.
का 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 असं करता हो? पाया पाया पडा रे सगळे याच्या.
नाही रे, नाही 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 बाबा.
पाया पडतो. अरे पाया पडतो ना, पाया पडतो ना आम्ही, पाया पडतो.
आम्ही लोक भाऊ, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपला आदर करतो भाऊ.
कायदा तोडता ना तुम्ही, कायदा तोडताय ना तुम्ही, तुम्ही कायदा तोडतो ना. पाया पडतो ना आम्ही तुमच्या. आदर करतो, आदर करतो.
काही विनाकारण आमच्यावर दुसरे आरोप लावल्यापेक्षा आणि निवडणुकीत ते काही करू शकतात. म्हणून तर अजूनही भीती आहे का सव्वीस तारखेला किंवा आता उद्या परवा काही एखादी मुस्लिम आणि हिंदूची दंगलही घडू शकते आणि अशा खालच्या पातळीवर येऊन निवडणूक जिंकण्याची त्यांची सवय आहे. आणि म्हणून आम्ही दोन पावलं कार्यकर्त्यांनी म्हटलं का आपण मागे घेतलं पाहिजे, नाहीतर कार्यकर्ते रात्रभरातच वीस पंचवीस हजार आले असते आणि पुन्हा डाग लागू नये म्हणून दोन पावलं शांततेनं आपण मागे घेतले. कायदा तोडला आहे, गृहमंत्र्यांना तोडलेला आहे कायदा. त्यांनी सभा घ्यायलाच नको होती, उलट दुसऱ्या इकडे घ्यायला पाहिजे होती. आणि आम्हाला परवानगी दिल्यानंतर त्यांना नाकारल्यानंतर पुन्हा आम्हाला नाकारतं त्यांना देतं, तर ही घटना अतिशय निषेधार्ह आहे. आणि कायद्याच्या राज्यामध्ये असं झालं तर एक संदेश जो जाणार आहे लोकांपर्यंत हा अतिशय वाईट जाईल. म्हणजे पहिलेच भीती आहे आणि भीतीच्या वातावरणात लोकांना अशी दडपशाहीमुळं मोठा चिंतेचा विषय आहे. बरेच फोन आम्हाला आले आणि या सगळ्या संदर्भात सगळ्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांनी या घटनेचा निषेध केला. भाजपची ही संस्कृती नाही आणि ही भाजपची संस्कृती स्वाभिमान पक्ष पूर्ण मला वाटतं बैकून टाकत आहे.